बाबा बाबा बाबा, काय हे? अरे मुंबईमध्ये काय आतंकवादी घुसलेत काय? कसल्या गाड्या द्या? अरे मुंबईमध्ये मराठे आले, मराठे, शेतकरी, गरीब, गोर गरीब, कष्टकरी, मजूर, आणि असलं काय आणलंय? मारता काय मराठ्यांना आता?
मराठ्याला गोळा घाला आणला नाही.
हा गोळ्या घालता अशा? काय ते काय भाऊ, भाऊ काय ते? काही नाही.
त्यांना बोललोय मी, ते म्हणले याच्यातून धूर सुटली.
दूर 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 आहे का? उत्तर द्यायला तयार नाही. त्यांची बी चूक नाही म्हणा, त्यांना आदेश येते, त्यांची बिचाराची काय चूक आहे? अजून काय काय आणले मारायला आम्हाला? मराठ्यांना मारायला अजून काय काय आणलं इथं? काय हे? हे काय मागं काय? नाही नाही, ह्यांची काय चूक आहे? ह्यांची चूक नाही.
त्यांची मजबुरी ते टरबूज मादरच आहे.
ह्यांना ह्यांना
त्या फडणवीसने सगळं मराठ्याचं वाटोळं केलंय. पोलीस प्रशासनाची चूक नाही.
नाही नाही, अरे आपलं वाटोळं करू दे. आता काय आपल्याला मारता काय मग आपल्याला आता?
आता मारीत नाही ते मराठा एक झाला, आता मारायचं संपलं.
मग हे पाचलं काय आणलं मग? ते धूर.
आता मराठा एक.